Audio Jungle. Audio Jungle.
जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा पाटील, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांची येरमाळा गावातील सिद्धार्थ नगराला धावती भेट. रोडवरूनच घेतला परिस्थितीचा आढावा. भाजपा जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, नितीन काळे, माजी सरपंच विकास बारकुल, उपसरपंच गणेश बारकुल, मदन बारकुल, सोमनाथ बारकुल, ग्रामसेवक हांडेसाहेब इत्यादी बहुसंख्य इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
दाखवले, आता मार्ग काढू आपण. काही अडचण नाही, तिथे पाणी सगळं जाणार ना. काहीच केलं नाही का त्यांनी?
काहीच नाही दादा, असंच आहे, चार वर्ष झालं.
हे रोड झाल्यापासूनच दादा हे अवस्था आहे, घरामध्ये कायम पाणी आहे,
चार वर्ष झालं बा दादा.
टोटल पाणी जातं.
तसं नाही इथून
खाली इथं पूल आहे.
इकडे जाणार.
हा, इकडे जाणार. पूर्ण वरच्या डोंगरापासून पाणी येतं.
हम्म, हम्म.
विसाव्यापासून येणारं पूर्ण पाणी या ठिकाणी येत आहे. पाणी पूर्ण घरामध्ये पाणी आहे.
टोटल सगळ्या घरात.
हो ना.
सांडपाणी व्यवस्थापनाचं कुठलीच व्यवस्था नाही. पाचवं वर्ष आहे.
ते घरं गेली खाली आणि रस्ता उचलला.
हा,
सर, ही जे आहे
बैठक लावूनच विषय मिटणार आहे.
कारवाई.
कंपनी म्हणते हे आमचं काम नाही.
जनसुविधामध्ये जनसुविधामध्ये ॲटलिस्ट आपण अंतर्गत ड्रेनेज करू शकतो आणि आपलं
हम्म. पण हा, आधी आधी मेन
नाही, हे मेजर काम राहणार आहे.
हो
मेन आपल्याला कंपनीने ही व्यवस्था केलीच पाहिजे.
सर,
असं नाही करू तो हा एवढं दहा फूट वर पंधरा फूट रोडवर उचलतो ते करत नाही.
बरोबर. ओके सर, नेक्स्ट वीक आपण मीटिंग घेऊन
हा.
सावकाश सावकाश
ए पडशील.
पडाल ती का? कलेक्टर साहेब जर मिटिंगच लावा.
या एकदम वर लेवलं का काय लोक बिचार राहायचं कसं लोकांनी मग रोगराई होईल सगळे लोक.
हो, नेक्स्ट वीक आपण येस येस राईट करूया सर, नेक्स्ट वीक मीटिंग.
घरामध्ये पाणी
तीन दिवस.
अवस्था इथल्या लोकांची.
गेले बघा बाहेर, हो, पाणी आहे साहेब, सगळं घरात नाग आहे,
नाही
सेफ्टीच्या आळ्या आहेत साहेब, कसं जगायचं माणसांनी?
नाग आहे घरात.
कंपनी म्हणते हे आमचं काम नाही.
नाही करायला लावू. ते तुम्ही जरा बोलून घ्या.